बोल मत बोल मत बोल दात हाशा नको न दात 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 न दा बोल मत बोल मत बोल देवा कोण तू बोल लाग बोल लाग तूला लाग तूला लाग तूला जाय न दात कसा बघा

Zatay naseh, alam doh, zatay zatay, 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 तू न न नस्ता डडासा इन आताला दिसता तरींदा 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 गुंड कर गुंड दिसता तरी जातो घरी सायdak परीबा जाळ घाल तिरियावो दिस्यावो सिरियावो ओना सकासे आसा दे जाला दे तू सांगा कोण इय दुकाण कोण बांधा कोण आम दूर दिसि आदे जा दिसका गाव खुद चलतास इतुन दूरिस बाबा तो तुल अरे माही मेरा खेळ मेस तो लागता तरी जोरया अरे बाणी नोक लागकोसी